नमस्कार, मी bhagyashree phatak. Market aani Me हा सोप्या मराठीतून शेअर मार्केट समजावून सांगण्याचा माझा एक उपक्रम आहे. मार्केटमध्ये अगदी थोडे शेअर वेचल्यासारखे तेजीमध्ये दिसले. आज शुगरची रॅलीमध्ये प्रॉफिट बुकिंग दिसलं, तर पेपर सेक्टरमधले शेअर, बरेचसे पेपर सेक्टरमधले शेअर आज तेजीत दिसले. आज ऑटो अँसिलियरी क्षेत्रातले शेअर तेजीत दिसले आणि कदाचित आज आजपासून तांदळाचे शेअर तेजीत जात आहेत का असं आढळलं. आज के आर बी एलचा शेअर तेजीत होता. ऑटो अँसिलियरीमध्ये जे टी ई के टीचा शेअर तेजीत होता. म्हणजे काही शेअर आपल्याला ऑटो अँसिलियरीचे पण तेजीत जाताना दिसले, पण डिफेन्स सेक्टरमधले शेअर आज तेजीत होते आणि कॅपिटल गुड्समधले शेअर आज तेजीत होते असं एकंदरीत दिसतंय. जपानने मात्र त्यांचा व्याजाच्या दरात काहीच फरक केला नाही. शून्य ते पॉईंट शून्य एक पर्सेंट असा जपानने व्याजाचा दर ठेवला. व्होडाफोन आयडियामध्ये मात्र आजही तेजी होती आणि तेजी येण्याची शक्यता वाटते. म्हणजे आधी अठराचं टार्गेट सांगितलं गेलं होतं, आता कदाचित वीसपर्यंत जाईल एक शक्यता वाटते. म्हणजे खरं खोटं सांगता नाही येत, पण व्होडाफोननी जर कर्ज कमी केलं तर नक्कीच अठराचं टार्गेट पार करूनही पुढे जाईल. व्होडाफोन आयडियाचा इंडस टॉवरमध्ये स्टेक आहे, तो एकवीस पॉईंट पाच टक्के स्टेक ते दोन पॉईंट तीन बिलियन डॉलर्सला विकणार आहेत असं समजत आहे आणि या रकमेचा उपयोग कर्ज कमी करण्यासाठी केला जाईल. म्हणजे आधी व्होडाफोन आयडियाकडे पैसे कुठून येतील, मग फॉलो ऑन पब्लिक इश्यू झाला, आता आज त्यांनी आणखी शेअर्स इश्यू केले दोन हजार तीनशे कोटी रुपयाचे. आता हे हा स्टेक पूर्णच्या पूर्ण विकणार आहे, म्हणजे जी पैशाची कमतरता वाटत होती ती जर पूर्ण झाली तर व्होडाफोन आयडियाचा शेअर तेजीत जाऊ शकतो. पण अर्थात शक्यताचा मी काही परमेश्वर नव्हे, त्यामुळे तुम्ही पण येणाऱ्या बातम्यांकडे लक्ष दिलं पाहिजे. होलसेल प्राइस इंडेक्स आज वाढलाय, दोन पॉईंट एकसष्ट टक्के एवढा झालाय. पूर्वी तो एक पॉईंट सव्वीस टक्के होता. अन्नधान्याची, खाद्यपदार्थांची महागाई जास्त झाल्यामुळे हा महागाईचा आकडा वाढलाय. मिंधा कॉर्पोरेशननी ऑटोमोटिव्ह रूफटॉप सोल्युशनसाठी हिसिन चाऊ बरोबर करार केला आहे. भेळला अडाणी ग्रुपकडून दोन पॉवर प्लांटसाठी ऑर्डर मिळाली. ही ऑर्डर सातशे कोटी रुपयाची आहे. जिंदाल स्टेनलेसनी चोमेनी स्टील्स प्रायव्हेट लिमिटेड किंवा क्रोमेनी म्हणा स्टील्स प्रायव्हेट लिमिटेडमध्ये सेहेचाळीस टक्के हिस्सा घेतला. रेलटेलला चोवीस कोटीची ऑर्डर मिळाली. झायडस लाईफला यू एस एफ डी एकडून एका औषधासाठी ॲप्रुव्हल मिळालं. हे औषध जे आहे त्याचं अमेरिकेमध्ये सात पॉईंट आठ कोटीचं मार्केट आहे, त्यामुळे झायडस लाईफला याचा फायदा होईल. चीनमधून आयात होणाऱ्या पी व्ही सी पेट रेझिनवर अँटी डम्पिंग ड्युटी लावण्यात आली. जेफ्रीजनी इंडिया ओनली लॉंग पोर्टफोलिओमध्ये जी एम आर एअरपोर्टचा समावेश केला. म्हणजे एक मगाशी सांगितलं तसा व्होडाफोन तेजीत राहू शकतो आणि जी एम आर एअरपोर्ट आणि जी एम आर पॉवर असे दोन शेअर आहेत. जी एम आर पॉवर तर आज सर्किटलाच होता, पण जे अमरावती राजधानी करायची आहे ते अमरावती एअरपोर्ट करण्यासाठी बोलणी चालू आहे. आज जी एम आर एअरपोर्टचा शेअर त्र्याण्णव चौऱ्याण्णवच्या आसपास गेला होता. तर हा इंडिया ओनली लॉंग पोर्टफोलिओमध्ये जेफ्रीनी जी एम आर एअरपोर्टचा समावेश केला आणि ॲक्सिस बँकेचं वेटेज कमी करण्यात आलं.
लुपिनच्या नागपूर युनिटचं इन्स्पेक्शन यू एस एफ डी एने केलं आणि या इन्स्पेक्शनमध्ये एकही त्रुटी दाखवण्यात आली नाही. एल आय सीने डॉक्टर रेड्डीजमधली त्यांची हिस्सेदारी जी होती ती चार पॉईंट पंच्याण्णव टक्क्यावरनं पाच टक्के एवढी केली. आता अफोर्डेबल हाऊसिंगचा बोलबाला खूप आहे, त्यामुळं या हाऊसिंग फायनान्सच्या कंपन्या अफोर्डेबल हाऊसिंग जे करतात असे रियालिटी सेक्टरमधले शेअर्स म्हणजे कोलते पाटील, सिग्नेचर ग्लोबल, पूर्वांकरा असे जे तुम्ही वाचून पहा, जे ज्या लोकांचा भर अफोर्डेबल हाऊसिंगवर असतो त्या शेअरकडे बजेटच्या दृष्टीने तुम्हाला लक्ष देता येईल. आणि पावसाळा आहे त्यामुळे पत्रेवाले शेअर्सही तुम्हाला पाहता येतील. त्याच्यामध्ये हैदराबाद इंडस्ट्री, विशाखा इंडस्ट्री, सह्याद्री अशा काही शेअरचा तुम्हाला समावेश करता येईल. बघूया आता ओळीने तीन दिवस सुट्टी आहे, त्यामुळे आता आपली भेट मंगळवारच्या सकाळच्या व्हिडिओमध्ये होईल. नमस्ते.